नमस्कार. आज कसं असेल राज्यातील हवामान? कुठं पडणार पाऊस? हवामान राज्यात पावसाचा पुन्हा वातावरण तयार झालंय, तर काही ठिकाणी पाऊस देखील पडलाय. गेल्या काही दिवसांपासून पावसानं उघडीप दिली होती, पण आजपासून पुन्हा राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या भागात पडणार जोरदार पाऊस. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, नांदेड यांसह आसपासच्या परिसरात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. परभणीत अनेक दिवसानंतर पावसाचा जोरदार हजेरी. परभणीत अनेक दिवसानंतर पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. शहरासह परिसरात मागच्या एक तासांपासून जोरदार पाऊस बरसतोय. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू झाल्याने वातावरणात कमालीचा गारवा निर्माण झालाय. ऐन सोयाबीनच्या काढणीच्या काळात जोरदार पाऊस बरसत असल्याने सोयाबीन आणि कापूस अतिवृष्टीतून बचावलाय, तोही शेतकऱ्यांच्या हातून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.